SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
अहो,
फुल घालतोय.
झेंडू.
गुलाब घ्या ना.
हा हा.
अहो, काय करताय? बाजारात आहोत आपण, सगळे बघतायत.
मग काय झालं? बघू ना, घाल ग.
हातातच द्या.
लव फिल्म प्रस्तुत लवरंजन आणि अंकुर गर्ग यांची निर्मिती असलेला व तेजस देऊस्कर यांच्या दिग्दर्शनाने सजलेला देवमाणूस हा मराठी चित्रपट येत्या पंचवीस एप्रिल रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शनास सज्ज झाला आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत या चित्रपटाचे अभिनेते Mahesh Manjrekar, subodhbhave व RenukaShahane यांनी आपल्या भूमिकेबाबत माहिती देत प्रत्येक प्रेक्षकाने हा चित्रपट पाहावा असे आवाहन केले आहे. येत्या पंचवीस एप्रिल रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे.